नितीन गडकरी म्हणाले पन्नास कोटीमध्ये रोड झालाय. नितीन गडकरी काय म्हणतोय? पन्नास कोटीमध्ये रोड झाला, तुम्ही शंभर एकशे साठ कोटीचे अं, कोणता शक्तीपीठ करताय. बाकी दमाय दमाय का एक महिन्यामध्ये माझ्यासमोर तुम्ही आला का तिथं शक्तीपीठामधलं? हे गरीब माणसं हे द्यायला फुकट तर घ्या ना उगा. हा, या ना तुम्ही शक्तीपीठला.
काय म्हणता, Samruddhi Mahamarg हा नऊ तुमच्या ज्या काही कमिट्या नेमल्यात, ऑन फील्ड ज्यांनी जे काम केलंय, ज्या ऑन फील्डला तुम्ही गृहीत धरणार का? तुमचे जे काही सजेशन नंतर घेतले ते तुम्ही आमच्या ज्या हेअरिंग घेतल्यात हे सर्व बाजूला ठेवून.
काही फरक पडणार नाही. पण तुम्ही सगळे शेतकरी इमानदारीने पन्नास लाख रुपये एकर जमीन घेतल्याशिवाय होऊ नका. तुम्ही सगळे हिरो येतं. चार वर्ष थांबलात, एक वर्ष थांबलात तर काही फरक पडत नाही. आपण किती कोण अहो, फडणवीस काय आणि कोणी काय घाबरला नाही, ते हत्तीला घाबरले ते. इथं तर आपल्या परभणीतलंच उदाहरण आहे, सीएम कोणालाच घाबरला नाही, पण सूर्यवंशी हत्याकांड झालं, सुप्रीम कोर्टात.
मुख्यमंत्री महोदयांना जी नऊ सहा दोन हजार तेवीसची मीटिंग आम्हाला मान्य नाही आणि दुसरी चार दहा दोन हजार चोवीसला जी बैठक झाली होती, जी तत्कालीन एस डी एम यांनी पूर्ण शेतकऱ्यांच्या सुनावण्या घेऊन तिथं सुनावण्या घेऊन आदेश दिले, आदेश देऊन ते प्रपत्रासाठी मंजुरीसाठी पाठवले. तिथं चार दहा दोन हजार चोवीसला माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्याची बैठक झाली होती आणि त्या बैठकीवर पंधरापैकी बारा लोकांच्या सह्या असताना देखील तात्कालिक आता सध्याचे जिल्हाधिकारी मान्य करायला तयार नाहीत. त्यामुळे आमची चार दहा दोन हजार चोवीसचीच बैठक ही आम्हाला मान्य करा आणि त्याप्रमाणेच आम्हाला याचा मोबदला मिळाला पाहिजे. तोपर्यंत आम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला आमच्या शेतामध्ये पाय टाकू देणार नाही. ही दगडावरची रेग आहे, हे फक्त कायम आहे.
तत्कालीन जिल्हाधिकारी श्री अचल गोयल यांनी नऊ सहा दोन हजार तेवीस की जी मिटिंगच झाली नाही अशी खोटी मिटिंग दाखवून आमची शेतकऱ्याची दिशाभूल केलेली आहे. आणि आताचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी आमच्या फळबागाची कुठलीही शहानिशा केलेली नाही, आमचे कुठलेही घटक धरलेले नाहीत. जोपर्यंत ते आताचे जे एस डी एम आहेत ते स्वतः जायमोक्यावर येऊन आमच्या फळबागाची पाहणी करीत नाहीत तोपर्यंत आम्ही एक इंचही जमीन देणार नाही. आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना स्वतःचं संगनमत करून आपल्या ह्या ज्या जिल्हाधिकारी होते अचल गोयल यांचं सगळं काळंबेरं झाकण्यासाठी यांनी पण या सध्याच्या जिल्हाधिकाऱ्यानं हे सगळं झाकून टाकलेलं आहे की जी मिटिंग अस्तित्वातच नाही ती खोटी मिटिंग दाखवून आता पण आम्हाला कुठल्याही विचारात न घेता ही पण कुठल्याही शेतकऱ्याला सम हे नोटीस न करता ही आजची मिटिंग घेतलेली आहे आणि ही आम्हाला मिटिंग मान्य नाही. जोपर्यंत आम्ही आमच्या जमिनीचा योग्य मोबदला, फळबागाचा योग्य मोबदला भेटत नाही तोपर्यंत आम्ही शैलेश लाहोटीला आमच्या शेतात किंवा गावावर एक इंचही आम्ही देणार नाही. तोपर्यंत आम्ही सेलू सेलू तालुक्यातील नऊ गावातील शेतकरी आम्हाला फडणवीस साहेबांनी तिथं मुंबईमध्ये बोलवावं, सक्षम समोरासमोर मिटिंग घ्यावी, तोपर्यंत आम्ही एक इंचही कुठल्याही अधिकाऱ्याला आमच्या जमीन शेत जमिनीमध्ये आम्ही येऊ देणार नाही.
अधिकाऱ्यांनी नऊ सहाची जी मिटिंग घेतली, मूल्यांकनाकरता मिटिंग घ्यावी लागते आणि त्या मिटिंगमध्ये मूल्यांकनाचं फायनलाइज होतंय. मुळात ही मिटिंगच फ्रॉड आहे.
आता काय झालं की पुन्हा हे नवे जिल्हाधिकारी आले. आता त्यांचा जो काय काळा बाजार आहे, ते जे फ्रॉडीकरण आहे जे सगळं, ते त्या फ्रॉडीकरणाला हे झाकायलेत आणि तेच फ्रॉडीकरण करून पुन्हा मूल्यांकन करायलेत. आम्हाला ते मान्य नाही. एवढा साधा कन्क्लुजन आहे याच्यामध्ये.
तुम्हाला कोणतं
पहिल्यांदा जे मूल्य मूल्यांकन झालेलं आहे, पहिल्यांदा पहिलं जे मूल्यांकन आहे ते एकवीस सालातलं पहिलं जे मूल्यांकन झालं ते मूल्यांकन हे मुख्य मूल्यांकन आहे. ते मूल्यांकन म्हणजे आम्ही म्हणतो म्हणून नाही, ते जाय मोक्यावर झालेलं मूल्यांकन आहे. आणि हे काय सांगायले, ड्रोन मूल्यांकन जे झालंय ते तुम्ही मान्य करा. मुळात ड्रोन हा कायदाच नाही त्याच्यामधला, ड्रोन हा कायदा नाही. आम्ही आमचं म्हणणं आहे की जाय मोक्यावर समजा ठीक आहे, आता शेतकऱ्यांनी काय त्या काळात झाडं लावले, ते जळून गेले. आज बघा ना, आजही बघायची यांची तयारी नाही. मूळ आमचं आमची संतापाची समस्या काय आहे, ते काय म्हणतात की शेतकऱ्यांनी फ्रॉड केलाय. फ्रॉड केलाय तर बघा तुम्ही, ते बघायलाही तयार नाही. आम्ही हजारो वेळेस त्यांच्या अक्षरशः गच्चांडीला धरून आम्ही सांगायलो की आमचं जा हो, त्या ज्या शेतकऱ्यांनी फळं लावली ते फळं खायला आलेत. आता ह्यांना ह्यांच्याकडे आम्ही फळं खायला दिले, त्यांनी फेकून दिले ते फळं. म्हणजे आमचा मुद्दा आहे, आजही तोच मुद्दा आहे आमचा की तिची दर कसा असतो, तो दर जे मूल्यांकन करून जो पहिला दर तयार झालेला आहे, पहिला पहिल्या मूल्यांकनाप्रमाणे तो जो असेल तो आम्हाला मान्य आहे, जोही असेल तो.
किती दर द्यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आमचं म्हणणं आहे की पहिलं जे मूल्यांकन झालंय ते खरं मूल्यांकन आहे आणि तोपर्यंत आम्ही जमीन देणार नाही, बस एवढंच म्हणणं.
तोपर्यंत जमीन देणार.